सकाळच्या नऊ वाजून गेल्यात वहिनी, कवा आवरायचा? जायचं आपल्याला हॉस्पिटलला.
झालं.
झालं ना? सुई दुखती का?
त्याच्यामुळे ते क्लिप लावायला.
हम्म. तर आता सकाळी नऊ वाजता बोलवलं होतं वहिनींना, पण आता नऊ वाजून गेल्यात, दहा वाजत आल्यात, कारण सगळ्यांचं पोरांचं आवरायला आणि उठायला आणि एकच आंघोळीचं आहे, त्याच्यामुळं उशीर झाला. कृष्णा शाळेत गेला, शंभू पण गेला, सगळ्यांचं आवरलंय.
आता ह्याला पण लावायचं शाळेत.
आता ह्याला पण शाळेत लावायचंय आणि वहिनींना हॉस्पिटलला घेऊन जायचंय.
अंगावर जरासं हे झालं. राहू दे, तिला बसत केस काय होत.
हम्म. ए दुर्गा, काय खाल्लं का ग बाबू?
खाल्लं चहा, खारी, पोहे.
वहिनीचं झालं, आता पिऊ येऊन बसली पूजा पुढं माझं करा म्हणून. पिवड्या, ए पिवड्या, पूजा घर आवर ना जरा का कसं दिसतंय?
अहो आवरते, लेकर राडा घालत्या.
अ वहिनी पुढं बसता का? हा ए पूजा इकडे पुढं बस. तर चला आता सगळेजण आम्ही चाललो हॉस्पिटलला आणि आमच्या बरोबर मॅडम पण आहेत. तर मॅडम आहेत त्याच्यामुळे आम्हाला खूप साऱ्या गोष्टींचा सपोर्ट होतो. So thank you madam. आज त्यांचं कामधाम सगळं सोडून आमच्या बरोबर चाललेलं आहे. <laughs> चला बसा.
Thank you म्हणजे काय आम्हाला लाजवताय का?
<laughs>
Thank you म्हणून.
चला बघू आता काय होतंय. सोनोग्राफी करायची. वहिनीना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत तर मॅडम आणि पूजा आहे त्याच्याबरोबर. तर आता मी इथं गाडी पार्क केली आणि आता मी चाललोय आतमध्ये, बघूया काय होतंय, कारण आतमध्ये जास्त शूटिंग वगैरे करता येणार नाहीये. डायरेक्ट काय होतंय तेच तुम्हाला मी डायरेक्ट हॉस्पिटलच्या बाहेर आल्यावरती सांगेल. सो चला आता इकडून जाऊया आपण. गॉगल पण घेतो संग. आम्ही आलोय आता बाहेर, जास्त ऊन लागते म्हणून डोळ्याला टाकलाय गॉगल. आणि वहिनीला नेले सोनोग्राफी करण्यासाठी. अतिदक्षता महिला काहीतरी काहीतरी आहे आणि तिथं गाड्यांना थांबवून देत नाही, त्याच्यामुळं मला आणि सागरला हाकलून काढलं तिथनं बाहेर. मॅडम आणि पूजा आहे तिथं. तर आता आम्ही इथं बसलोय बाहेर हॉस्पिटलमध्ये. बघू आता किती वेळ लागतोय नंबरला बसलोय आता. गेले एक तास बसलोय गाडी आम्ही इथं, ह्या गाडीवर त्या गाडीवर त्या गाडीवर ह्या गाडीवर माकडासारखं इकडं तिकडं फिरतोय. पहिलं मी ह्या गाडी बसलो होतो, सागर ह्या गाडीवर, परत सागर त्या गाडी, मी ह्या गाडीवर. तास झालं, भुका लागल्या तर भुका लागल्यात रे देवा. कटाळा आला. सकाळी फक्त दूधच पिले, बाकी काहीच नाही खाल्लं. बारा वाजत आल्या. सो आताच केलता मॅडमला फोन, होत आलाय बघू. चला आता बाहेर ना काहीतरी आम्ही नाश्ता करून येतो, भुका लागल्या.
होय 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 होय. आईच्या गावात. ते खाली बघत आला सणकट.
मग काय.
तर सगळा कार्यक्रम घेतला होता आम्ही, ह्यांचा सगळा माहिती नाही.
आता वहिनींना चालवलंय हॉस्पिटलमधून घरी. ट्रीटमेंट केली, सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये काय सांगितलं मॅडमनाच विचार. मॅडम काय सांगितलं?
अं, काही नाही, थोडस ते आहे.
हा, मग ती नॉर्मल गोळ्याने वगैरे.
हम्म, ते गोळ्या आहे, दिलेत गोळ्या.
हा, तर ती
ते क्लिअर होईल, पोट सगळं साफ होईल म्हटले.
हा, तर सध्या मी ह्यांनी काय सकाळपासून खाल्लं नाही, साडेबारा वाजून गेले आता. तर पूजासाठी हे आणले मॅडमसाठी ते, आणि
लस्सी, मँगो लस्सी.
वहिनीसाठी आता नारळ पाणी घेतो जाता जाता, त्यांना काय बाहेरचं नको खायला द्यायला. तर चला आजची कामं एडिटिंग करायला बसायचं आहे मला. वहिनी आराम करा आता, जेवण बिवण करा हो. हा, बीट बीट आणून देतो, बीटाचा ज्यूस प्या, रक्त वाढतं त्याने हो, रक्त कमी अंग असं सांगितलंय. घरी आलो तर बघा पोराने कसला राडा करून टाकलाय घरात.
मी आता चालले काका.
तो आता चाली बाळा, जेवली का? शाळेत नाही जेवली? डबा नेलता का? वहिनी बसा. अय पिवड्या, पिवड्या काय केलं बाबू हे तू काय केलं? सगळा घोटाळाच करून टाकला. आईने स्वयंपाक केलाय, केला स्वयंपाक.
हा. मला आता हे कवा येते ते कवा नाही दवाखान्यात करावं तो.
हम्म. सागरला नारळ आणायला सांगितलं होता. किती मोठा नारळ आणलाय, तुमच्या मुंडक्यापेक्षा मोठा आहे. मामा तू सुटली का अंगणवाडी?
अंगणवाडी नाही.
पूजा तू आजारी पडली का काय?
डोकं दुखतंय, डोकं दुखतंय थोडं वेळ.
काय होतंय? एक काम कर, हॉस्पिटलमधून आली ना हात पाय तोंड धु, चल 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 चल.
बांधावले दोन मिनिटं थांबा ना.
बम लावले. नारळात बघू पाणी किती या. असा कापला नारळ, आता यातनं पाणी काढतो. तांब्या भरून पाणी निघलं. मग असे पाणी ठेवलं होतं, बघू काय झालंय पाण्याचं. अरे वा, थंडगार झालंय. नारळाचं पाणी थंड केलं पण गोडच लागत नाही. काय माहिती थंड केलं गोड लागत नाही काय की. ओय ओय बच्चा पाठी काय करताय? आता संध्याकाळी आई तिकडे झोपायला जाणार आहे. आणि वहिनी गेले का?
कमा मगाच गेली.
हा, वहिनीला सागर सोडून आला. तू आता येणार आहे का माघारी? नाही नाही ना, आता सकाळीच ना.
नाही ना, आता सकाळी. हो.
राधू पण चालली का?
हा, त्याला सकाळी शाळा आहे.
बरं ठीक आहे. जेवायचं काय करायला
जेवायला ते करते, प्रियंका करते ती.
पण अशा अवस्थेत मध्ये
हा, करते म्हणली की. नाही केलं तर मी करते तिथे गेलं.
कशाला जेवण करायचं मग करते ना?
हा, काय दोन भाकरी केलं बसायचं लेकरांना आपण मला.
बरं ते कृष्ण कायला माग लागलाय?
तिथं आला का नाही येतो आणि ते ओमा संग भांडणं करतो, धिंगाणा करतो, त्याला हाण त्याला हाण, सायकल खेळाय गे, गाडी खेळाय गे.
ऐ चल बाहेर जायचं आपल्याला, बाहेर जायचं, चल गाडीत बस, बाहेर जायचं, चावी घे गाडीचे. अरे चल ना भाऊ, कसलं घे चित्र पोरगं नको लागा कृष्णा. ए कृष्णा पिवड्या, काय कोर्स लावलाय काय मोबाईलचा?
का ग पूजा, पोरीला नादीला मोबाईल दिला?
माझा ना आजीचा दिलाय.
दे इकडं मोबाईल बाबू, चल जायचं आपल्याला, चल.
आजीने दिलाय.
हुशार आहे माझं पिल्लू. हाय का द्राक्ष बाबू? द्राक्ष आहे आणि घे धुवून चल. रात्रीच्या साडे अकरा वाजल्यात. मी आलो जस्ट झोपायला तर पिऊ मोबाईल बघत बसले होते. काढून घेतला मोबाईल तर लागले रडायला. पूजा, तिला मोबाईल देऊन झोपली होय का तू? नाही बाबा, यो यो, चल आपण जाऊ. द्राक्ष आणले तुला फ्रीजमध्ये, चल तुला देतो द्राक्ष. नको नको, मोबाईल घाण असतो बाबा, नको. चला चला चल चल. फ्रीज कुठे आहे आपलं? चला फ्रीजमध्ये खावा आणलाय मी तुला, मोठा लट खावा आणलाय. चल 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 चल, फ्रीज उघड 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 उघडा फ्रीज, उघडा उघडा. कुठं गेलं फ्रीज? इकडं माझ्या बाबूने फ्रीज बघ आता किती मोठं तुला खावा आणलाय. वा या हं, या या. हो काय फ्रीजमध्ये? फ्रीजमध्ये ऊ काहीच नाही, काहीच नाही. द्राक्ष खायची का तुला? थोडी देऊ का द्राक्ष? हां दर दर एक मनुका दर. नको म्हणते. चल झोपायला मग आता, नको लय नाटके करू. चला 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 चला, पळा लवकर झोपायला. पळा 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 पळा. हं, झोपा झोपा झोपा. चला. घेतलास मोबाईल बाई. नको बाबू मोबाईल. साडे अकरा बारा वाजत आले आता. किती वाजले आता? अकरा सदोतीस. बाबा नको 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 गाण मोबाईल. चल झोप. यो यो माझं बाबू माझ्या जवळ झोपतो. यो झोप झोप. नाही इ- इथं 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 झोप. हा आणि कुणाला सांग नको तू झोपली. पिवडी झोपली, पिवडी झोपी झोपी झोपी. पिवडी तुला माकड बघायचं का? माकड दाखवू का? शोक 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 शोक. हो माकड झोप. कशी हसती. झोप झोप. पांघरून देऊ का? पंखा लावू का पिवड्या? पंखा लावू का? एक लावला पंखा. पांघरून कोणी घेतलं? पांघरून कोणी घेतलं? पिवडीने घेतलं पांघरून. कोणी घेतलं? घेतलं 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 घेतलं. लवकर लवकर पटकीन घे. घेतलं का? घेतलं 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 पांघरून. झोपली. गुड नाईट, गुड नाईट पिवड्या. चल गुड दे, गुड दे. गुड नाईट, गुड नाईट की, गुड नाईट की बाबू. Good night, good night. चल गुड दे, गुड दे, गुड दे, गुड दे, लवकर दे. टाय दे, टाय दे. हा very good. Good night. Okay okay, very good, very good. आपे ती चल लवकर एक फ्लाइंग किस. चला म्वा. झोपा आता, झोपा. गुड नाईट, झोपा.
ओ पप्पा, व्हा तिकडे आता, बंद करा तुमचा मोबाईल. झोपू द्या लोकांना आणि मला पण, आणि तुम्ही पण झोपा.
सगळ्यांना गुड नाईट माझ्याकडनं. पप्पा, मी नसते उठत आता, झोपा. Good night. हम्म कस काय बॅ दाखवलं? झोपा की पप्पा, गुड नाईट म्हणते ना तुम्हाला. Good night. तेवढा झोपता झोपता पंखा लावा.